चला आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा. हा सहा सहा आणि तागुली वल बघते माझी. टायगर वाट बघतोय सुमितची, पण सुमित बसलाय मैदानात. तर आज आम्ही अचानकपणे जाणार आहोत मैदानात टायगरला घेऊन. आता बघू सुमित कसा रिॲक्ट होतो टायगरला बघून मैदानात. चल बाबली, चल मैदानात चला. थांब आता मी तुम्हाला इथून जाताना दाखवते हा टायगरला. आता आम चप्पल घालू दे मला. चप्पल कुठे गेली माझी? दादाची घालते, जाऊ दे चल, माझी चप्पल भेटत नाही. पुढं पळायचं नाही आपण, पुढं पळायचं नाही. इकडून या, चल चल इकडून, तिकडून नाही इकडून चल. हा मी इथंच. चल, लांब पळू नको जास्त, लांब पळायचं नाही जास्त. चला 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 चला, सरळ चल. No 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 no, चल ए चल ए ए निघ. खायचंय मार खायचंय. दादानी गाडी आणले, सुमित तिकडे लपलाय. हा बघा गाडी धुवायला गेलेला पण धुतली नाही वाटतं. काय रे गाडी धुतली नाही? हा बघ हा बघ हा बघ हा बघ गोल गोल फिरतोय. उजेडामध्ये तुम्हाला व्हिडिओ दाखवेल म्हटलेल ना, इथून व्ह्यू बघा. चल तिकडे बाबू, चल चल इकडे या, ये इकडं. इथं पाईप पडलेत. बाबुली लवकर ये, चल चाकूला. हा चल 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 चल. अरे नाही ते कुठं नाही चाललेत टायगर. हे तागुडी कुठे नाही चालले, चल या या, ते कवर घालतायत गाडीला. चल ये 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 ये. सुमित आहे ना तो, सुमित तो बघ. या तागुली या. हा तो सुमितसाठी थांबलेला, त्याला वाटतं गाडी खोलतोय तू. तू गाडी धुवून आणणार होतास ना मग.
अगं ये इकडं.
इथे ही
ए खिळे राहतात पाया तिथं.
ही टायगरची जागा आहे.
ती नाही.
आणि हे काय इथं डीजे लावलंय का काय? नाही, विटा आहेत. ए इथं पण गाणंच आहे बाबा. टायगर काय आहे? ते कुत्री लागलीच सगळी भुकायला आणि हा असा मारामाऱ्या करतो. आणि इथून बघा नजारा, हे बघा किती मस्त आहे ना सगळं उंचावरून. विमान पण चाललंय तिथून, तो बघा.
पैसे आहेत ना?
मस्त वाटतं, किती उंचावरती आहोत आम्ही. आणि इथं पाईप पडलेले आहेत, पाईपलाईनीचं काम चालू आहे आमच्या इथं. म्हणजे वरती डोंगराळ वस्तीमध्ये पाणी पाण्याची थोडी टंचाई होती, तर आता घरोघरी पाणी येईल. आणि तो बघा, तो तिकडं गाडीजवळच आहे, ते सुमितच्याच मागं, नाही दादाच्या मागं आहे. हा इकडं उभा आहे. ए चाल, आणलंय ना आता तुला एवढ्या लांब, मग नीट आता फिर नाही इथं. आता इथं एका जागी बसणार ना, सगळीकडे जाऊन फिरून येणार एकटाच. त्याला वा बघतोय तो का नाही येत. अरे तो दादा आताच आलाय बाळा, तो फिरून आलाय, तो वैतागलाय. टायगर तर बघ आता गोल गोल लागला फिरायला. हे पोरा चल सुमित आपण जाऊ, चल सुमित चल आपण जाऊ, चल बाय. कुठे इकडून आला, अरे इकडून आला. आज उजेडात आणलंय ना तागडीला. जा वलती बस जा, त्या पत्र्या बसतो.
टायगर
हा जा त्या पत्र्या बस. हो बसतो बसतो. हा बसा बसा, खाली पडशील. अरे वा तागुली इकडे बघ, वाव वाव, इकडे बघ इकडे बघ इकडे बघ इकडे बघ. I I I I I I दादाला बोलतो, दादा कुठे गेला, दादा कुठे गेला? अरे तो घरी गेला सुमित. टायगर तो गाडीत नाही, इकडे ये चाल. अबे सुमित दादा चालला, मग मी जाऊ, मी जाऊ का?
चल मी चाललो.
चल जा जा सुमित जा, जा सुमित जा, बाय बाय. आला बघ, गेला आता तो, तू राहा इथंच आता, तो गेला. <laughs> आला <laughs> पकडलं. चला इथं बसा. हा कुठं खाली जातो रे इथून?
इथंच कुठं पण असतो तो.
इथं कुठं पण तू तर बोलतो तिकडं वरती जातोय बघा, त्या तिथून वरती एकदम जातो, त्या त्या गाड्यांच्या तिकडून तिकडून तसा वरती जातो. नाहीतर काय करतो, या गल्लीतून तिथून खाली तिकडे या साईडला ह्या गल्लीतून सगळीकडून फिरून येतो, नाहीतर तिकडे जाईल त्या रोडनी, तसं तिकडे जाईल. नाही खाली जाऊन केली रिपेरी. हम्म, बॅटरीचं काम निघालं, बॅटरीचं काम निघालं.
चल जाऊया आता वर.
नको थांब ना जरा उशीर, त्याला फिरव ना, मी जायते खाली भाजी आणायला.
त्याला फिरत नाही, त्याला मी इथं आलो सोडून देतो आणि मी तिथं बसतो.
मग तू बस ना आता, तुला नाही घेत मी, जा बस तू तिकडं.
हा पण त्याला घेऊन जातो तिकडं.
कुठं?
तू खालती आला तू तुझ्या मागे आहे.
नाही ना मी गपचूप जाणार आहे. ये ना जरा फिरू दे ना त्याला, थोडा फिरू दे ना बाबा.
हा जा तुम्ही त्याला तिकडे घेऊन जा.
कुठं नेतोय, कुठं नेतोय आता काय माहिती. काय रे
काय बोलतो ताई, बोल ना.
इथून जातो घरी ना?
हम्म इथून नाही तिथून, हे कसं शॉर्टकट आहे ना, इकडे गेलं नाही इथं.
तो तिकडे नेला त्याला वरती. आता आता व्हिडिओ चालू आहे ना, तो बघ तिकडे गेला वरती. ते कुत्री सगळी भुकतायत त्याला.
म्हणून सुमित जास्त उशीर त्याला असं इथं फिरवत नाही, बसवत नाही. तो बघा, ए ए ए ए मला शोधायला आलाय आता. <laughs> काय होतंय काय होतंय? सगळे कुठले भुकतात, सगळी भुकतात ना तुला. गाडी इथं आहे ना, गाडी जवळच हे करतोय. दादा कुठे गेला माझ्या? दादा कुठे गेला? अरे तागुली, तागुली दादा कुठे गेला? जा तिकडे बस जा ना, जा जा लवकर बस जा. जा सुमित घेऊन जातोय त्याला आता. मी चालले खाली भाजी आणायला, आता त्याला सुमितला घेऊन जाऊ दे. ए सुमित जा घेऊन याला, जा जा घरी, चला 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 चला.
टायगर चल घरी.
त्याला नाही यायचं अजून, खेळायचं. अरे तुम्ही इकडे जाऊन लपलाय, तिकडून बघतोय.
चल
<laughs> पट्टा पण नाही आणलाय. आता बघतोय, याला जायचं नाही तिथून, तरी घुसलाय आता इथून. कसा घुसलाय? आहे रस्ता आहे. ए पोरा कुठून रस्ता काढतोय? त्याच्या त्याला येत नाही, तो पळतोय लांब लांब. <laughs> जाऊच नको घरी, इथंच थांब टायगर तू आज. हा का, इथंच थांब, जाऊच नको. हा ए डाप्या भाऊ ये ना, आका येऊ तिथं मी.
हे डाप्या इकडे ये ना.
सुमितचे मित्र बसले तिथं, चला जाऊया. नको येऊ, नको येऊ ना. ए ये ना लवकर, नाही दिसत इथून, ये लवकर.
ए, गपरे, तुम्ही नको मला ऐक ना
ए उचलून आण सुमित, उचलून आण सुमित, उचलून आण खांद्यावर. <laughs> सुमित डायरेक्ट उचलला.
वाढवायला तो माझं वाढव ए वाड्या.
<laughs> टायगरला घाबरतोय. अरे बघा आ, तागोडी आण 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 डापे नानाला आण. हा
वा, तर टागोरी उडाव बसलं तर माझं कामच झालं. अरे काय टागोरी, जाणार घरी. वहिनी तुम्ही ही जागा दिसते का हो वहिनी?
अहो इथं तो पोरगा खेळायला येतो, माझा गार्डन आहे त्याचं हे. मग आता काय करायचं,
त्याला लोकांवर हात फिरव टाकला.
गार्डन बघ, एवढं अडचणीतलं गार्डन.
गार्डन आहे. टायगर डापे नानाला आवाज दे, आवाज दे, तोंडाने बोल, तोंडाने बोल.
तोंडाने बोल पण
हा जय भीम.
जय भीम. खरं जय भीम. आता जय भीमच बोलावं लागेल त्याला. तो बोलायला तरी इकडे सगळ्या आधार नाही.
<laughs> अहो काय नाही करत पोरगा माझा, चांगलं आहे.
अरे काय अहो, पण तुम्हाला नाही काय करणार, बाकीच्यांचा हाल करेन तो.
काय नाही करत, काय
साईज काय बघा ना, डब्ल्यू डब्ल्यू एफ.
<laughs> काय हो बाई, माझा बारीक पोरगा आहे त्याला काय तुम्ही.
अहो लाख झालं पण आम्ही आहेत का बारीक, आमचं चुडा होईन त्याच्यासमोर.
हा
आहे अहो बघितलंय का, हिले अडचण आहे.
<laughs>
असं वाटतं मर मेले कोणतरी इथं. वा हे चले जातो फ्रेश होऊन येतो. हा हो जावा त्याला घेऊन.
हा हा हा
पत्रा बित्रा आहे काय तुम्हाला? काय पंचवीस भेटतात, आम्हाला एक रुपया नाही.
हा बघा बघ इकडून आला
ए टायगर, चल घरी चल.
तो दादाचा वाज. चला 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 आता चला चला, मी पण येते. चल ए ए चल. अरे
तू चल पुढे, तो येणार बरोबर.
हा चल, जाऊ दे, राहू दे त्याला मागच. आला आला आला, चल चल. सुमित सुमित सुमित, द्या बघ ती कुत्री. ए चल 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 चल, भागो भागो भागो. ए ए हा सुमित, ए सुमित निघ. ए चल निघ. ए चल, लय मस्ती करायला. ए मी चालली, जा जा रा तू जा. टायगर टायगर जा, आता येईल बरोबर. निघ निघ लवकर. त्यांना मरू दे, भुकू द्यायचं.
अहो, तो तिकडे गेल्यावर दुसरे इथे पाठी.
हा सगळे मागं लागतात त्याच्या. हा तर असा टायगरचा प्रवास असतो रोज सुमित बरोबर बाहेर फिरण्याचा. हा हे बघा असा मागं लागतो आणि तिकडे जाऊन असा हिंडत फिरत असतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका.